नमस्कार शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. लाडकी बहीण योजना होणार बंद, राज्य सरकारचा कोर्टाच्या भूमिकेकडे लक्ष. राज्य सरकारने चालवली जाणारी माझी लाडकी बहीण योजना नव्या सरकारच्या तत्काळात सुरूच राहणार की तांत्रिक आणि कायदेशीर मुद्दा उपस्थित करत बंद केली जाणार याबाबत प्रचंड उत्कृष्ट आहे. फडणवीस उद्या मुख्यमंत्रिपदाची शपथविधी घेणार, मनोज जरांगे यांनी पाहिली प्रक्रिया, म्हणाले, मराठ्यांशिवाय राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. उद्या नव्या सरकारची स्थापना होणार आहे. देवेंद्र फडणवीस हे उद्या तिसरे मुख्यमंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. आज महायुतीमधील प्रमुख नेते एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांकडे सत्यप्रतिज्ञा दावा केला आहे. शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. क्रॉप इन्शुरन्स नाशिक जिल्ह्यातील 4000 शेतकऱ्यांनी उतरविला बोगस पीक विमा. धाराशिव जिल्ह्यात सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या खरीप हंगामातील पिकांच्या नुकसानींना भरपाई 308 कोटी 21 लाख रुपये सरकारकडून अडकले आहेत. आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना काय वचन दिले होते? दिलेले आश्वासन पाळले नाही. वचन पाळण्यासाठी आपण काय करत आहोत? गेल्या वर्षीही आंदोलन झाले होते, यंदाही आंदोलन आहे. काळाचे चक्र फिरत आहे. आम्ही काहीच करत नाही. उन्हाळी कांद्याची आवक दिवसेंदिवस घटत असून आज दिवसभरातील नाशिक जिल्ह्यातील कळवण आणि पिंपळगाव बाजारात अक्रमाचे 175 आणि 300 क्विंटलची आवक झाली, तर दुसरीकडे लाल कांदा, रेड कांदा सर्वाधिक आवले दाखवत होते. आज कांद्याला कमीत कमी दर 2400 सैकडापासून ते 6000 रुपयापर्यंत सरासरी दर मिळत आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आवश्यक करा. धन्यवाद.